आपण सध्या आलोय सातारमध्ये. माझ्यासोबत आहे आज बाबू, अमित सर आणि मी स्वतः. या साईडला एक छोटासा तलाव आहे इकडं. आपण गेट नंबर 1 मधनं आतमध्ये आलोय. या साईडला रस्त्यापासून <laughs> फोटोशूट चालू आहे. धुकं वगैरे बघू शकता, खूप म्हणजे सगळं धुकं साठलं इकडं. आणि 4 तारखेपासून हे ओपन झाले आपल्यासाठी बघायला. खूप वेगळ्या प्रकारची फुलं आहेत ती. ही बघा, छोटी छोटी फुलं जी आहेत ना, वेगळी आहेत, खूप वेगळी फुलं आहेत ती. आणि तलाव आहे या साईडला. पाय पडले तर असं होणार. तुम्हाला वाटेल की आता पडलाय, पण पडलेला नाही तो. भाऊ बसलाय आपला खाली. पाण्याच्या कडेला बसायला त्याला आवडतं, त्यामुळे तो बसलाय. मित्रांनो, आमचा एक पॉईंट बघून झालेला आहे आता आणि आम्ही चाललोय आता दुसऱ्या पॉईंटला, सेकंड गेटला. इथून 2 किलोमीटर चालत. तुम्ही जावा, तुम्ही गडबडीची माणसं आहे, आम्ही लय स्लो मध्ये जाणार आहे. एकटंच पुढे जाणार आहे मी ट्रेकला. आम्ही आता सेकंड नंबर गेटला आहे आणि इथून सगळं मोकळं आहे. इकडे बऱ्यापैकी फुलं वगैरे काय विषय नाही आहे. आणि नुसतं 6चं टायमिंग असल्यामुळं जरा लवकर जावं लागतं आपल्याला, त्यामुळं काय विषय नाही, फास्ट जावं लागणार आहे. थोडंसं व्हिडिओ वगैरे शूट केला आम्ही दोघांचा सोलो शूट, तो तुम्हाला इंस्टाग्राम आयडीवरती बघायला भेटेल. I am ॲस्ट्रॉइड आयडीवरती अँड vishal sartape या एक आयडीवरती, टॉपचा विषय या यूट्यूब चॅनलवरती आणि vishal sartape vlogs या चॅनलवरती आपला ब्लॉग येणार आहे छोटासा. काय माहीत नाही शूट करतोय पण येईल का नाही सांगू शकत नाही, कारण की आपला लुक अवतार जो आहे तो असा झाला आहे की ब्लॉग टाकण्याच्या ह्याच्यातच नाही. आत्ता ही जर्किंग घेतलंय, कसं वाटतंय सांगा. म्हणजे नवीन नाही घेतलं, बाबूची कृपा आहे. मला जरा थंडी वाजत होती, थंडी कमी झाली आता वाजायची जर्किंग घेतल्यामुळं. आणि इकडं पावसामुळं ना खूप असं चिखल झाला, चिखल. आणि आम्ही फुलं बघायला नाही, फक्त वॉकिंग करायला आलो असं वाटतंय, कारण की इकडं फुलं बिलं काय बघत नाही, नुसतं इकडून तिकडं जायचं.
हा, इथून आता इथून गेला ना परत ना राईटला आहे जवळ, जास्त लांब नाही.
सो इकडे ह्या साईडला एक छोटीशी झोपडी आहे, त्या झोपडीमध्ये इकडं थांबायसाठी केलं, भारी वाटतंय. हॉटेल आहे अरे.
हा, मस्त आहे. जरा आता इकडं धुकं असल्यामुळे थोडस दिसत नाही पुढच्या गोष्टी काय. सेकंड नंबर गेटनं आपण डायरेक्ट एक्झिटला निघणार आहे आणि तिकडून घराकडे निघणार आहे. <laughs> हा, चला माघारी जाऊ मग.
परत ट्रिप मारूया.
<laughs> बस, त्यांना म्हणा पैसे माघार द्या, आम्ही 15 दिवसांनी येणार आहे.
पैसे आहे पैसे माघारी 15 दिवसांनी येतो म्हणा. फुलं नाही ते आपण.
फुलं नसल्यामुळे प्रॉब्लेम आहे, पैसे वाया गेल्यासारखं वाटतं.
वाया गेलं तर वाटतंय ना गेलं.
<laughs> हा, नुसतं आपण चालाय आलोय का रे कुठं तरी मित्रांनो, एखादं फुल आहे, त्यामुळे यायचं असेल तर जरा लेट या, कारण काल ओपन झालंय ना आज आम्ही आलोय.
फुलं नाही ना
फुलं तर अजून उमललीच नाही, ती कळ्या येत्या छोट्या छोट्या. <laughs> बारक्या कळ्या बघायच्या असतील तर येऊ शकता तुम्ही इकडे. आम्ही बरोबर आहे ना, छोट्या छोट्या कळ्या बघायच्या असतील तर येऊ शकता. हा इकडे एक दुसरा पॉइंट आहे. सो आता टायमिंग झालाय 5:30. फक्त आणि फक्त अर्धा तास आमच्याकडे आहे आणि तो अर्धा तास फुलं न बघता आम्ही फक्त चालण्यातच घालवणार आहे. साईडला चालू हा पॉइंट आहे एक, तो पॉइंट आपल्यासाठी आहे. सो पूर्ण आम्ही ह्या साईडला आलोय आणि इकडे एक्झिट साईडला जाणार आहे. इकडचा एक पॉइंट बघितलाच नाही, कारण की पाऊस पण आहे आणि फुलं पण नाही ते. पाऊस आलाय आता, भरपूर पाऊस चालू आहे. होय पडत चला, 150 वसूल करा.
त्याच्या मायला ते महापूर आला तरी मी
वास शाबास भाऊ, सातारचा पट्टा कुठून? सातारा, सातारा MH 11, MH 11.
अहो कुठून MS 11 नाच करते का यायला लागते हॉटेल भाग्यश्री.
हा कोट कोट
खोटे बोलायचं नाही, कॉपी करायची नाही,
कॉपी ओरिजिनल दाखवायचं, ओरिजिनल यायचं.
ओरिजिनल दाखवायचं आणि ओरिजिनल खायचं.
काय ओरिजिनल दाखवायचं, पण इथं डुप्लिकेट बोलायचे सगळे मित्रांनो. तर
हॅशटॅग कास पठार,
हॅशटॅग पिलीवला बुर्जीवाला.
हॅशटॅग फिलिंग ढगात.
पाण्यामध्ये आपण आयफोन चालवतोय आज. टेस्टिंग होऊनच जाईल. एक तर 80,000 रुपये आपलं पाण्यात जातील.
#150 पाण्यात गेले.
नको भाऊ, 150 गेले तर आधीच आयफोन जाऊन ये. त्यासाठी आतमध्ये ठेवतो. थोड्या वेळाने तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो. आणि मित्रांनो, आपण आता फायनली एक्झिटला आलो. या साईडला पाऊस चालू आहे. पावसामध्ये आलो आणि पुढे गाड्या आपल्याला न्यायसाठी आपल्या पार्किंग पर्यंत थांबल्या त्या. आणि काय उपयोग झाला नाही, पाऊस आहे. बॉसला सांगत होतो 500 रुपये छत्री घे. बॉसला ते 200 रुपयाला मागून आमचा घोळ गेला सगळा. पावसात भिजायला लावला. पर्याय नाही आता. या साईडला एक्झिट आहे. एक्झिट मारून आम्ही डायरेक्ट आपल्या पार्किंग लॉटला जाणार आहे. गेट नंबर 4, गेट नंबर 4 वरती इथं आपल्याला ती गाडी येणार आहे. सो जरा थोडंसं गेट नंबर 4 मधनं आतमध्ये आत जाऊया. जाऊया जरा. कॅमेरा पाणी, सगळ्या पैशावर पाणी पडले मला. निवारा शेड केलं इकडं, पिण्याचे पाणी, घाटाई मंदिर, कास तलाव, बांबवली, अरे लय काय काय आहेत ना इथं. निवारा घेतला आम्ही. अरे लागतच नाही पाऊस. 4 नंबर गेटवर आम्ही थांबलो. इकडून फिरून आलोय आम्ही ह्या साईडनं. आणि 3 नंबर गेटला आपल्याला जायचं होतं, पण काय
आपण जाऊ शकत नाही वेळेअभावी.
वेळा जाऊ शकत नाही.
एवढं जवळ कॅमेरा दाखवते का काय तरी उगाच.
हा बघा, रुमाल चोर. काय चोर? पेन चोर, रुमाल चोर.
हो, चला चला, गाडी आली, चला. ए जा बाबा तू.
पुसुदीने अरे MH 11 वरून पुस्तकं पण आहे, ते बघू शकता. तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यावर प्राईस पण आहे, घेऊ शकता. सगळ्या पुलाविषयी माहिती दिलेली आहे या पुस्तकामध्ये. कास पठार जागतिक वारसा स्थळ असं म्हणून. आणि बाबून घेतलंय ते, खूप मोठं धाडस केलं. Speak in English, English.